आमची मालिका भरपूर वर्ष चालू देत. अं, मालिकेवर आत्ता प्रेक्षकांचं जेवढं प्रेम आहे ते वाढत राहू देत.
मला खरं तर जे हवं होतं ते मला मिळालं आहे. म्हणजे एक दीड वर्ष मी वेदासाठी अ, ती माझ्याशी बोलावीस, आधीसारखं वागावीस यासाठी मी धडपडत होतो, तर ते झालंय.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. गणेशोत्सव आहे आणि याच निमित्ताने आम्ही एका मंडळात आलोय, पण मी एकटी नाही आली आहे. सो एक गोड जोडी माझ्यासोबत आहे. कसे आहात?
मस्त, तू कशी आहेस?
मी छान आहे, तू कसा आहेस?
हॅलो मज्जाची नीलम.
येस. <laughs> पण आता बाप्पाचा आशीर्वाद घेतलाय आणि आता नॉमिनेशन सुरू झालेत आणि दोघांनाही, तुमच्या संपूर्ण मालिकेलाही नॉमिनेशन आहे. किती छान वाटतं की अशा एका अ, कार्यक्रमाचा आपण भाग असतो आणि प्रेक्षकांचं एवढं भरभरून प्रेम मिळतंय.
खूप छान वाटतंय गं. आणि आज जिथे आम्ही आलोय तिथे भरपूर प्रेक्षक जमले आहेत, ते ओळखतायत, ते आपल्या मालिकेवर प्रेम करतायत, ते आपल्या मालिकेबद्दल इतकं भरभरून बोलतायत, हे बघून खरंच भारावून गेल्यासारखं होतं. आणि बाप्पाचे दर्शन झाले, नॉमिनेशन्स डिक्लेअर झाले, आता वाट बघतोय आम्ही. लोक जितकं प्रेम आमच्यावर दाखवते तितकंच प्रेम त्यांच्या वोटिंग मार्फत जर दाखवलं आणि आम्ही जिंकलो तर काय मज्जा. <laughs>
हो, कारण की आता जसं बाहेर आपण पाहिलं की प्रेक्षकांना तुमची जोडी फार आवडते. मला सांग, तुला किती छान वाटलं हे सगळं जेव्हा आपल्या समोरच घडतं?
सो आम्ही जेव्हा बाहेर पडतो किंवा अशा एखाद्या ठिकाणी येतो तेव्हा सिरियलचं नाव घेतात, त्या कॅरेक्टरची नावं घेतात. I guess नॉमिनेशनच्या पलीकडे जाऊन हे खरं प्रेम आहे की ते बघतात, त्यांचं वेळ देतात, इन्व्हेस्ट करतात, इमोशनली ते इन्व्हेस्ट होतात आणि अ, सगळ्यांची कामं बघतात. सो इन अ वे बरं वाटतं की आम्ही जी मेहनत घेतोय, जे दाखवायचा प्रयत्न करतोय ते बघतायत ते सगळे. So overall it's a very good feeling.
Yes, मला आता बाप्पाचं दर्शन घेतल्यावर असं असतं ना की बाप्पाकडे काहीतरी मागितलंच जातं न कळत कळत. मला सांगा, आत्ता मालिकेसाठी बाप्पाकडे काय मागितलं?
आमची मालिका भरपूर वर्ष चालू देत. अं, मालिकेवर आत्ता प्रेक्षकांचं जेवढं प्रेम आहे ते वाढत राहू देत. प्रत्येक कॅरेक्टरवर त्यांचं प्रेम तेवढंच वाढत राहू देत आणि बाप्पा सगळ्यांना सुखी ठेव. <laughs>
येस, तू काय मागितलं?
नाही, सेम शोविषयी I mean हेच असेल की शो आणि शोशी निगडीत सगळी माणसं, कास्ट, क्रू जे काही असतात, जेवढी माणसं रिलेटेड असतात, कनेक्टेड असतात, त्यांना सगळ्यांना बरकत मिळावी, सद्बुद्धी मिळावी, काम मिळावं आणि ते जर शो चाललं तर ते ऑटोमॅटिकली होतं. सो तसं झालं तर सगळ्यांचंच भलं आहे.
खरं तर कलाकार खूप तुम्ही मेहनत करता. आताही शूट करून आलात आणि इथे सगळ्यांना वेळ दिला आणि आत्ता इथून पुन्हा एकदा शूटला जायचं. एवढ्या धकाधकीच्या जीवनात जेव्हा आपल्याला प्रेम एवढं मिळतंय आणि आता नॉमिनेशन आलंय, तर मला असं वाटतं की जे काही आता घडतंय त्याविषयी प्रेक्षकांना सांगा की तुम्हाला वोट करून जिंकवलंच पाहिजे यासाठी.
येस, तुम्ही मालिका बघताय, मालिकेवर प्रेम करताय आणि तेच तुमचं हे प्रेम तुमच्या वोट्स तर वोट्स मार्फत आमच्यापर्यंत पोचवा. अ, आम्हा दोघांनाही नॉमिनेशन्स आहे, सर्वोत्कृष्ट नायक, सर्वोत्कृष्ट नायिका, आणि आमच्या मालिकेला आहे की सर्वोत्कृष्ट नाही अ, मालिका, अथर्व मीराच्या जोडीला नॉमिनेशन आहे. सो प्लीज तुमचे वोट्स द्या भरपूर आणि आम्हाला जिंकवा, एवढीच इच्छा आहे. Thank you.
Yes, पण मला तुला विचारायचं आहे अथर्व म्हणून की काय मागितलं की मीरा आणि आता जे सगळं काही सुरू आहे मालिकेत त्यासाठी बाप्पाला काय सांगशील की बाप्पा ही गोष्ट आता मालिकेतली होऊ जाऊ दे?
मला खरं तर जे हवं होतं ते मला मिळालं आहे. म्हणजे एक दीड वर्ष मी वेदासाठी ती माझ्याशी बोलावीस, आधीसारखं वागावीस यासाठी मी धडपडत होतो, तर ते झालंय. तर आता मागण्यासारखं असं काहीच नाही, फक्त असं अधूनमधून जर चुकून मला कुठे अंबिका दिसली तर बरं होईल,
<laughs>
म्हणजे लवकरच मला आता असं वाटतंय हे ऐकून तरी आता अंबिका लवकरच तुला दिसेल.
छान होईल.
So thank you so much आणि गणपती बाप्पा
Morya
Morya, thank you Morya.
Mangalmurti.
Morya.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.